Mai Marathi, my बोलीचं महाचॅनल.
सारा व्यर्थ पसारा सोना. अरे संसार सारा व्यर्थ पसारा ये होय नकली सोना.
ए गंगा, अरे एकलंच येणार.
एकटच जाणं कोणी नाही येणार सांगा. एकटच जाणं एकटच येणं कोणी नाही येणार सांगा. एकटच येणं
जाणं
एकटच जाणं एकटच येणं कोणी नाही येणार सांगा. एकटच जाणं एकटच येणं कोणी नाही येणार सांगा. एकटच जाणं एकटच येणं कोणी नाही येणार सांगा.
सारा व्यर्थ पसारा ये कोणी नाही येणार संग.
ए संसार सारा व्यर्थ पसारा ये होय नकली सोना. संसार सारा व्यर्थ पसारा ये होय नकली सोना. एकटच येणं एकटच जाणं कोणी नाही येणार सांगा. एकटच येणं एकटच जाणं कोणी नाही येणार सांगा.
संसार सारा व्यर्थ पसारा ये होय नकली सोना. संसार सारा व्यर्थ पसारा ये होय नकली सोना. एकटंच येणार एकटंच जाणं कोणी नाही येणार संग. एकटंच येणार एकटंच जाणं कोणी नाही.
ए संसार सारा व्यर्थ पसारा ये होय नकली सोना. संसार सारा व्यर्थ पसारा ये होय नकली सोना. एकटच येणं एकटच जाणं कोणी नाही येणार सांगा. एकटच येणं एकटच जाणं कोणी नाही येणार सांगा. आदरणीय मारुतरावजी पाटील देशमुख यांच्याकडून दिगंबर पाटील यांच्या स्मरणार्थ आता चालू असलेल्या भजनावरती खुश होणं की बाबा संसार सारा व्यर्थ पसारा हे हे नकली सोनं, एकटच येणं एकटच जाणं कोणी नाही येणार संग. या भजनावरती खुश होणं 51 रुपयाची भेट आलेल्या भेटीबद्दल भजनी मंडळाच्या वतीने त्यांचे मनापासून आभारी आहे. धन्यवाद.
राजीराम पाटील काय काय कर महादेवराव पाटील राजू.
आदरणीय महादेवराव पाटील राजुरे राहणार कहाळा यांच्याकडून सुद्धा चालू भजनावरती खुश होऊन 51 रुपयाची भेट आलेल्या भेटीबद्दल भजनी मंडळाच्या वतीने त्यांचे मनापासून आभारी आहे. धन्यवाद. अहो संसार सारा व्यर्थ पसारा ये होय नकली सोना. संसार सारा व्यर्थ पसारा ये होय नकली सोना. एकटच येणं एकटच जाणं कोणी नाही येणार सांगा. एकटच येणं ओहो, संसार सारा व्यर्थ पसारा ये होय नकली सोना. संसार सारा व्यर्थ पसारा ये होय नकली सोना. एकटच येणार एकटच जाणार कोणी नाही येणार सांगा. एकटच येणार एकटच जाणार कोणी नाही येणार सांगा.
एकटंच येणार एकटंच जाणं.
ओहो, संसार सारा व्यर्थ पसारा ये होय नकली सोना. संसार सारा व्यर्थ पसारा ये होय नकली सोना. एकच येणार एकटच जाणार कोणी नाही येणार सांगा. एकच येणार एकटच जाणार कोणी नाही येणार सांगा.
आता माणसाने विचार कराव, विचार कराव की थोडासा लय दूर आल्या लय दिवसा, लय दूर.
गडबड.
गडबड करायचं नाही अजिबात. ते तिथे राहू दे आपल्या पक्षा,
हा
काहीच घाबरू नका. त्याला घाबरूनच देना आणि त्याला वाकडंही बोलणार. मी का जशा तसा हो, जसं लागते तसं होय आपलं काम. ते माझ्या पक्षा वयानं म्हटलं त्याला बोलणारच नाही. आणि मी अक्काला आधीच सांगलो होतो, आका म्हणलं माझ्याकडे खूप भजन घरी आहेत, वाकडं भजन तर ऐकायचं असलं तर मला दुसऱ्यासोबत भजन म्हणावं लागते, त्याच्यासोबत मला भजन वाकडं म्हणणं होईना.
आहा,
हे माझी कॅपॅसिटी नाही. मी एक नवीन भजनी आहो का, मला खूप काही येते, पण माझ्या आज्याच्या वयाचे ते आहेत, त्याला बोलणं म्हणताना ये दोषा बोलणं म्हणताना पाप लावून घेण्याचं होय.
ओहो,
विचार कराव की थोडासा, विचार कराव की थोडासा, लय दूर आल्या लय दिवसा, लय दूर आल्या लय दिवसा. विचार कराव की थोडासा, लय दूर आल्या लय दिवसा, लय दूर आल्या लय दिवसा. उद्याचा काय भरोसा, झोप लागली भर दिवसा, झोप लागली भर दिवसा. उद्याचा काय भरोसा, झोप लागली भर दिवसा, झोप लागली भर दिवसा.
आताच आमच्या काकानं म्हणून गेले, 100 वर्षाचं बॉन्ड नेऊन आणले ते आहे काका, बरोबर होय. पण 100 वर्षाचं बॉन्ड आपलं काही वर्ष झोपण्यात गेलेत, काही वर्ष बाळपणात गेलेत, काही वर्ष खेळण्यात गेलेत, काही वर्ष संसारात गेलेत, काही वर्ष एखाद्याला म्हणलो म्या, आजा म्हणलो चल आता तरी भजनाला, आज चल म्हणलो भजनाला, माझ्या संघ कोणी नाही. नाही नाही म्हणला भजनाला येणार म्हणला, मजा मजा नातू लढते घरी म्हणला.
आ
म्हणलो चल म्हणलो बघ आता तरी भजनाची मजा आमच्या, एकदा तरी बघ म्हणलो.
आ
अट म्हणला तुम्हाला काय म्हणायचं रे म्हणला, हा आजा बघ तरी म्हणलो. अरे म्हणला ते जमना मजा का होईना म्हणला, मजा नातू घरी राहिलोय म्हणला,
आ
काय हरकत नाही बाप म्हणलो. आलो निघून. विचार कराव की थोडासा, लय दूर आल्या लय दिवसा, लय दूर आल्या लय दिवसा, उद्याचा काय भरोसा, झोप लागली भर दिवसा, झोप लागली भर दिवसा. हरे हरे म्हणतात हरे चिंता ये होय नकली सोना, हरे हरे म्हणतात हरे चिंता
ये होय नकली सोना. एकटंच येणं एकटच जाणं कोणी नाही येणार सांगा. संसार व्यर्थ पसारा ये होय नकली सोना. संसार सारा व्यर्थ पसारा ये होय नकली सोना. एकटच येणं एकटच जाणं कोणी नाही येणार सांगा. एकटच येणं एकटच जाणं कोणी नाही येणार सांगा.
कोणी नाही येणार.
ए संसार सारा व्यर्थ पसारा ये होय नकली सोना. संसार सारा व्यर्थ पसारा ये होय नकली सोना. एकटच येणं एकटच जाणं कोणी नाही येणार सांगा. एकटच येणं एकटच जाणं कोणी नाही येणार सांगा.
इथं भरला हिऱ्या मोत्याचा बाजार, काय गार गोटी वेचीत बसल्या काय, काय गार गोटी वेचीत बसल्या काय. ये होय हिऱ्या मोत्याचा बाजार. आपण गार गोट्या वेचीत बसल्या, गार गोट्या वेचण्यामध्येच आपला संसार पूर्ण संसारामध्ये आपली वेळ गेली. म्हणून टाइम नाहीत महाराज. इथं भरला हिऱ्या मोत्याचा बाजार, काय गार गोटी वेचीत बसल्या काय. हा
आदरणीय दत्ताहरी आनंदराव पाटील उमरे राहणार सालेगावकर यांच्याकडून चालू भजनावरती खुश होऊन 51 रुपयाची भेट आलेल्या भेटीबद्दल हरिकृपा भजनी मंडळ मोजे पाटोदा बुद्रुक त्यांचे मनापासून आभारी आहे, धन्यवाद. व तसेच आदरणीय कुमारी अश्विनी नागेशराव पाटील जाधव,
हो बाकी होत
सौभाग्यवती अश्विनी नागेशराव पाटील जाधव, बरोबर आहे का? राहणार?
आर्मी इंडियन आपल्या दिवाण जवळ होतो.
अच्छा अच्छा, ते जे सीमेवर आहेत, सीमेवर जे काम करत आहेत, आपल्यासाठी रात्रंदिवस ते लढत आहेत, यांच्याकडून चालू या भजनावरती खुश होऊन 101 रुपयाची भेट आलेल्या भेटीबद्दल भजनी मंडळाच्या वतीने त्याच्यापासून मनापासून आभारी आहे, धन्यवाद.
विचार करा की थोडासा हो, लय दूर नाही आलंय दिवसा, इथं भरला हिरा मोत्याचा बाजार, काय गार गोटी वेचीत बसल्या काय. इथं भरला हिरा मोत्याचा बाजार, काय गार गोटी वेचीत बसल्या काय, काय गार गोटी वेचीत बसल्या काय. कोण पटवली तुम्हाला राय, इष्ट्यावर ठेवून बसल्या पाया, इंगळावर ठेवून बसल्या पाया. कोण दिली तुम्हाला राय, इंगळावर ठेवून बसल्या पाया, इंगळावर ठेवून बसल्या पाया.
हरे हरी म्हणतात हरेल चिंता ये होय नकली सोना. हरे हरी म्हणतात हरेल चिंता ये होय नकली सोना. एकटच येणार
कोण नाही येणार सांगा, एकटच येणार एकटच जाणार. ए संसार सारा व्यर्थ पसारा, ये होय नकली सोना. संसार सारा व्यर्थ पसारा, ये होय नकली सोना. एकटच येणार एकटच जाणार, कोणी नाही येणार सांगा. एकटच ए संसार सारा व्यर्थ पसारा, ये होय नकली सोना. संसार सारा व्यर्थ पसारा, ये होय नकली सोना. एकटच येणार एकटच जाणार, कोणी नाही येणार सांगा. एकटच येणार एकटच जाणार, कोणी नाही येणार सांगा.
अरे संसार सारा व्यर्थ पसारा ये येणार एकटच जाणं कोणी नाही येणार.
ए संसार सारा व्यर्थ पसारा, ये होय नकली सोना. संसार सारा व्यर्थ पसारा, ये होय नकली सोना. एकटच येणार एकटच जाणार, कोणी नाही येणार सांगा. एकटच येणार एकटच जाणार, कोणी नाही येणार सांगा.
गो कधी एरंडाचा झाला सांगा सांगा कोण्या पंडितानं
पंडितान खालाया,
सांगा सांगा कोण्या
कोण्या पंडितान खालाया,
गो कधी एरंडाचा
खालाया,
सांगा सांगा कोण्या पंडितानं
खालाया,
सांगा सांगा कोण्या पंडितानं
पंडितान खालाया.
कोण पटवली तुम्हाला राय खडकावर जोर खडकावर जोर कोण दिली तुम्हाला राय खडकावर जोर खडकावर जोर आता आमच्या काकानं म्हणलेत की 10 अवतार की 9 अवतार आलेत गेलेत आणि येणारा जे अवतार आहे ते आता काका सांगून गेलेत. काका आता तुमच्याच म्हणण्याहून काय आपण काय दत्त महाराजाला भजूत, काय अवधूत महाराजाला भजूत, काय दिगंबराला भजू, काय शहादत्ताला भजू, काय आनंदाला भजू, मला नेमकं सांगा कोण्या देवाला भजू? हे 10 तुम्ही मायेच्या मायेमध्ये भरमवलीत म्हणल्या, ते सुद्धा जे अवतार झालेत ते अवतार काय मायेमध्ये झालेत, कुठं झालेत?
माहीतच भरमल.
आता तुमच्याकडून आता 100% उत्तर येते, का की जाणकार माणसं आहात तुम्ही, आता तुम्हाला सांगायची गरजच नाही, आता एवढं मला बोलायची गरज नाही, पण बोलावं लागतं आता न करणं. बोलणार गेलं तर इथे माणसं जमणार काका, बसले ते उठून पळून जाते. तर याला बसण्यासाठी काय करावं लागते की हे अवतार कसे झालेत सांगा. चला दिगंबरला भजूत म्हणल्या तुमच्या म्हणण्यावर, पण आता बाकीचे ती वाट काय लावत? जे मायेमध्ये 9 अवतार गेले, पण हे 4 अवतार कसे झालेत?
ओ
होय शिंदे पाटील, होय की बरोबर ना?
हा होय, चला.
कोण दिली तुम्हाला राया, खडकावर खडकावर ए हरे हरे म्हणतात, हरे
हरे हरे म्हणता ये होय नकली सोना,
हरे एकच येणार एकच जाणार, कोणी नाही येणार, एकच येणार एकच जाणार, कोणी नाही येणार,
व्यर्थ पसारा ये होय नकली सोना, संसार सारा व्यर्थ पसारा ये होय नकली सोना. एकच येणार एकच जाणार, कोणी नाही येणार सांगा. एकच येणार एकच जाणार, कोणी नाही येणार सांगा.
येणार संग, एकटच येणार एकटच जाणं, कोणी नाही येणार.
संसार सारा व्यर्थ पसारा ये होय नकली सोना. संसार सारा व्यर्थ पसारा ये होय नकली सोना. एकटंच येणं एकटच जाणं कोणी नाही येणार सांगा. एकटंच येणं एकटच जाणं कोणी नाही येणार सांगा.
इथं सुख नाही होती बर, फुकट होता हो बेजार, फुकट होता हो बेजार. इथं सुख नाही होती बर, फुकट होता हो बेजार, फुकट होता हो बेजार. या संसारामध्ये तेवर सुख नाही मामा, आपला वाढती सुख आहे. एक काय होते की मेंबर झाला तर सरपंच होतो काय की, सरपंच झाला तर सदस्य होतो काय की, जिल्हा परिषद सदस्य होतो काय की, काय काय असं करण्यामध्ये काय एक आमच्या मराठा बांधवाचे आजकालच्या 5-9 तारखेला एका आपल्या सरपंचाचा जीव गेलाय. एका दलित बांधवाच्या मुलावर अत्याचार होत असताना त्या जागेवर सरपंच साहेबांना जाऊन बोलत असताना दुसऱ्या दिवशी जाऊन त्याला कारमधून उचलून घेऊन जाऊन त्या हरामखोराच्या अवलादेनं आपल्या सरपंचाची हत्या, अशी एक इंच सुद्धा जागा सोडली नाही त्या हरामखोराच्या अवलादीनं. आज बी सरकारला माझं ठामपणे मत आहे, ते भजन असेल किंवा कोणतंही क्षेत्र असेल, त्या मराठा बांधवाला जे आमच्या मारलेत त्यांचा खून हेच नांदेड जिल्ह्यामध्ये होत होता, तर जसा तसा बदला घेण्यामध्ये आम्ही घेतल्याशिवाय सोडत नव्हत्या. तरी आम्हाला कुठेतरी दुःख आहे. आज 15-20 वर्ष सरपंच निवडून एकसारखं येणं म्हणताना काही मजाकची गोष्टी नाही. आज ग्रामपंचायतचा मेंबर असेल तर 5 वर्षात त्याला बदलतात, पण आज 20 वर्षापासून बायको सरपंच, त्यानं सरपंच, 20 वर्षापासून रनिंग, तर त्याची हत्या असं डोळ्यामध्ये त्याच्या काय काय घालू घालू मारले त्या हरामखोर अवलादेला माहीत. त्याला फाशी शिक्षा नाही. त्या पोलीस स्टेशनचे अधिकारी असतील किंवा कोणते SP असतील, कलेक्टर असतील, त्याला निर्मित नाही, त्याला आधी ताब्यामध्ये घेऊन त्याला जेलमध्ये पाठवायला पाहिजे होतं. इथं सुख नाही होती फुकट होता हो बेजार, फुकट होता हो बेजार. करुणी मायेच माक तुम्हाला फिरवेल दारोदारा, तुम्हाला फिरवेल दारोदारा.
करुणी मायेचा
माकडा,
तुम्हाला
फिरविल दारोदारा,
तुम्हाला
फिरविल दारोदारा.
तुका सांगे हात जोडून ये होय नकली सोना, तुका सांगे हात जोडून
ये होय नकली सोना.
एकटच येणार
एकटच जाणार, कोणी नाही येणार. ए संसार सारा व्यर्थ पसारा, ये होय नकली सोना. संसार सारा व्यर्थ पसारा, ये होय नकली सोना. एकटच येणार एकटच जाणार, कोणी नाही येणार संग. एकटच येणार एकटच जाणार, कोणी नाही येणार संग.
संसार सारा व्यर्थ पसारा, ये होय नकली सोना. संसार सारा व्यर्थ पसारा, ये होय नकली सोना. एकटच येणार एकटच जाणं, कोणी नाही येणार संग.
संसार सारा व्यर्थ पसारा, ये होय नकली सोना. संसार सारा व्यर्थ पसारा, ये होय नकली सोना. एकटच येणार एकटच जाणं, कोणी नाही येणार संग. एकटच येणार एकटच जाणं, कोणी नाही येणार संग.